विनापरवाना देशी बनावटीचे पिस्टल बाळगून विक्री करण्यासाठी आलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल विलास खरात वय 29 राहणार दहिवडी तालुका माण जिल्हा सातारा याला विटा मायणी रोडवरील घानवड गावातील भाग्यनगर फाटा परिसरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडून 3 देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह आणि 10 जिवंत काडतुसे असा 1,55,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या पथकाने पार पाडली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि स्टाफ यांचे एक पथक तयार केले. या पथकातील police head constable Biroba Narale यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल खरात हा देशी बनावटीचे पिस्टल घेऊन विटा मायणी रोडवरील घानवड गावातील भाग्यनगर फाट्याजवळ विक्री करण्याकरता येणार आहे. माहिती मिळताच पथकाने सापळा लावून त्यास ताब्यात घेतले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीस अडकवलेल्या सॅकमध्ये 3 देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह आणि 10 जिवंत काडतुसे मिळून आले. वैध हत्यारे पुढील तपास कामी जप्त करून आरोपी विरुद्ध police head constable Biroba Narale यांनी विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर अवैध अग्निशस्त्रे बाळगल्याबाबतचा गुन्हा दाखल आहे.